दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल आणखी एकाला दिल्लीतून केली अटक. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांच्यासोबत करणार महत्त्वपूर्ण चर्चा. प्लास्टिक उद्योगानं शंभर टक्के पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात आवाहन. बिहारमध्ये सरकार स्थापनेच्या घडामोडींना वेग, बैठकांचं सत्र जारी. बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राज्यपालांना सादर केली नवनिर्वाचित आमदारांची यादी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी लाखो वारकरी आळंदीमध्ये दाखल. आणि अमेरिकेत सुरू असलेल्या G T open indoor world series स्पर्धेत तिरंदाज कुशल दलालनं पटकावलं सुवर्णपदक, गणेश निरुमरूला कांस्यपदक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दिल्ली कार स्फोट प्रकरणी एन I A अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या हाती महत्त्वपूर्ण धागेदोरे लागले असून या संदर्भात आमिर राशीद अली याला काल दिल्लीतून अटक करण्यात आली. या स्फोट प्रकरणातला उमर नबी याच्या समवेत हा कट रचल्याचा आरोप आमिरवर ठेवण्यात आला आहे. तो जम्मू काश्मीरमधल्या पंपोर इथला सांबुराचा रहिवासी आहे. या स्फोटासाठी वापरण्यात आलेली गाडी आमिरच्या नावावर नोंदवण्यात आली असून ती खरेदी करण्यासाठी आमिर दिल्लीला आल्याचं तपासात उघड झालं आहे.
उमर नबीशी संबंधित आणखी एक वाहनही एनआयएनं जप्त केलं असून त्याची तपासणी सुरू आहे. राजधानी दिल्लीत दहा नोव्हेंबरला झालेल्या या स्फोटाप्रकरणी एनआयएनं आतापर्यंत त्र्याहत्तर साक्षी तपासल्या असून यात स्फोटात जखमी झालेल्यांचाही समावेश आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर रशिया दौऱ्यावर असून ते आज मॉस्को इथं रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांच्याशी चर्चा करणार आहेत. दोन्ही देशांच्या वरिष्ठ राजनैतिक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण द्विपक्षीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होईल. व्यापार, ऊर्जा आणि संरक्षण सहकार्यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमधली रणनैतिक भागीदारी आणखी मजबूत करण्याच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. दरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्र्यांशी Sheikh Mohammed bin Abdul Rahman bin Jassim Al Thani यांच्याशी दोहा इथं पश्चिम आशियातल्या घडामोडींसंदर्भात चर्चा केली. यावेळी प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही विचारांची देवाणघेवाण झाल्याचं जयशंकर यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या भेटीबाबत जयशंकर यांनी प्रसन्नता व्यक्त केली आहे. ऊर्जा, व्यापार, गुंतवणूक यासह विविध मुद्द्यांचा चर्चेमध्ये समावेश असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्लास्टिक उद्योगानं शंभर टक्के पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. भारताच्या राष्ट्रीय शाश्वत उद्दिष्ट आणि चक्राकार तसंच पर्यावरणाप्रती दायित्व निभावणाऱ्या उत्पादनांच्या वाढत्या जागतिक मागणीशी याची सांगड घालावी असंही ते म्हणाले. ते काल मुंबईत निर्यात उत्कृष्टता पुरस्कार समारंभात बोलत होते. टिकाऊ प्लास्टिक उत्पादनात जागतिक नेतृत्व करण्याची भारताची क्षमता आहे यावर त्यांनी भर दिला. यासाठी प्रगत तंत्रज्ञान, कल्पक साहित्य आणि जबाबदार उत्पादन पद्धतीमध्ये गुंतवणूक करावी असंही ते म्हणाले. प्लास्टिक उद्योगानं मोठी उद्दिष्टं ठेवायला हवीत असं सांगून येत्या पाच वर्षात देशांतर्गत बाजारपेठ शंभर अब्ज डॉलर्स तर निर्यात पंचवीस अब्ज डॉलर्स साध्य करण्यासाठी या उद्योगांनी प्रयत्न करावेत असं गोयल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या द्रष्ट्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं अभूतपूर्व बाजारपेठ संधी उपलब्ध केल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं विजय मिळवल्यावर आता सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. पाटणा इथं मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या निवासस्थानी बैठकांचं सत्र सुरू आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी नितीश कुमार यांच्याशी चर्चा केली. बिहार भाजपा प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल यांनी नितीश कुमार यांची भेट घेतली.
भाजपा नेते आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय, उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा आणि राष्ट्रीय लोकमोर्चाचे अध्यक्ष उपेंद्र कुशवाह यांनी काल नितीश कुमार यांची भेट घेतली. जीतनराम मांझी यांनी भाजपाचे बिहार निवडणूक प्रभारी आणि केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची दिल्लीत भेट घेतली. यावेळी बिहार भाजपा प्रभारी विनोद तावडे उपस्थित होते. प्रधान यांच्यासोबत रालोआच्या नेत्यांच्या होणाऱ्या बैठका महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळाची अंतिम बैठक आज पटना इथं नियोजित आहे. नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत विद्यमान मंत्रिमंडळ विसर्जित करण्याची शिफारस होण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेनंतर नवं सरकार स्थापन होण्याचा मार्ग मोकळा होईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नितीश कुमार आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करण्याची शक्यता आहे. निवडणुकीनंतर नवं सरकार स्थापन होण्यापूर्वी विद्यमान मुख्यमंत्र्यांना राज्यपालांना आपला राजीनामा सादर करणं संवैधानिकदृष्ट्या अनिवार्य असतं. राजीनामा स्वीकारल्यानंतर राज्यपाल नव्या विधानसभेत बहुमत प्राप्त केलेल्या राजकीय पक्ष किंवा आघाडीच्या नेत्याला सरकार स्थापनेसाठी आमंत्रित करतात. दरम्यान बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी काल राज्यपाल अरिफ मोहम्मद खान यांना नवनिर्वाचित दोनशे त्रेचाळीस आमदारांची यादी काल सादर केली. संयुक्त अरब अमिरातीमध्ये आजपासून दुबई एअर शो होणार असून यात भारतही आपल्या संरक्षण क्षमतेचं दर्शन घडवणार आहे. संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणार आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या दुबई एअर शोमध्ये संजय सेठ भारतीय दालनाचं उद्घाटन करणार आहेत. या दालनात डीआरडीओ, हिंदुस्तान एरोनॉटिक्स यांचे स्टॉल्स असून भारत फोर्ज, टेक महिंद्रा यांच्यासह एकोणीस भारतीय कंपन्या स्वतंत्रपणे आपल्या क्षमतांचं प्रदर्शन घडवणार आहेत. याखेरीज पंधरा भारतीय स्टार्टअप्स आपली उत्पादनं सादर करणार आहेत. यावेळी होणाऱ्या हवाई प्रात्यक्षिकात सूर्यकिरण एरो एरोबॅटिक टीम आणि तेजससह भारतीय हवाई दल सहभागी होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
प्लेटफॉर्म नंबर दो से चलने वाली सुपरफास्ट एक्सप्रेस के यात्रियों से निवेदन है कि वो प्लेटफॉर्म
I am here.
ताई, तुला नाही ह्याला मोबाईल चार्ज करायचा होता.
नंबर तीन पर।
तुझं डोकं चार्ज कर.
असा पब्लिक पोर्टने फोन चार्ज केला तर पर्सनल डेटा होईल पब्लिक.
पाहिलंस?
बाबा थांबा, मी पे करतो. No signal.
आता काय करशील?
फ्री वायफाय आहे ना.
बुद्धू, सुधर जरा.
पेमेंटसाठी नो ओपन वायफाय.
म्हणजे फ्रॉडला करा bye Bye.
Bye bye. R B I सांगते.
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
वळूया पुढील बातम्यांकडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जागा वाटपाबद्दल आपली भूमिका मांडली.
परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात. महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहर आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार.
देशातल्या जनतेचा पंतप्रधानांवर संपूर्ण विश्वास असल्याचं बिहार निवडणुकांच्या निकालातून सिद्ध झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपा कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. काँग्रेसनं मतचोरी आणि ईव्हीएम घोटाळ्याचे आरोप केले, मात्र कुठलेही पुरावे सादर केले नाहीत अशी टीका त्यांनी केली. सर्व सुविधांनी युक्त असलेलं हे पक्ष कार्यालय मराठवाड्यातल्या जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम करेल असं ते म्हणाले. मागच्या काही वर्षात सरकारनं मराठवाड्यात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक लोकोपयोगी काम केल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रयत्नातून छत्रपती संभाजीनगर देशाची इलेक्ट्रिक वाहनांची राजधानी बनत आहे असं त्यांनी सांगितलं.
आपल्या महायुतीच्या सरकारने ऑरिक सिटी डीएमआयसी आपण तयार केला, त्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर आज एक इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार झालाय. हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक तर आलीच, पण त्यासोबत हजारो हातांना काम देखील याच संभाजीनगरच्या भूमिपुत्रांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आता तर देशाचं ईव्ही कॅपिटल हळूहळू म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल हे छत्रपती संभाजीनगर होत आहे, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. या ठिकाणचे वेगवेगळे मराठवाड्यातले सिंचनाचे प्रश्न असतील, नदीजोड प्रकल्पातून मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न असेल, ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल छत्रपती संभाजीनगरमधल्या श्रीयश आयुर्वेदिक महाविद्यालय, रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं. आयुर्वेद ही अतिप्राचीन आणि निसर्गाच्या जवळ जाणारी चिकित्सा पद्धत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारताच्या आयुर्वेद या सर्वसमावेशक चिकित्सा पद्धतीचं आणि योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलं आहे असं ते म्हणाले. येणारा काळ हा आयुर्वेदाचा सुवर्णकाळ असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
निसर्गाशी साधर्म्य ठेवून जी जीवन पद्धती तयार झाली त्या जीवन पद्धतीचा एक भाग म्हणून आयुर्वेदासारखी ही चिकित्सा पद्धती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. होलिस्टिक हिलिंग हा जो विचार आहे की संपूर्ण शरीर जे आहे ते शरीर निरोगी झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला दिसतो. आणि म्हणून आज ज्यावेळी आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे, ऑर्गॅनिक असल्या पाहिजे, आपण प्रदूषणरहित जीवन असलं पाहिजे, वातावरणातल्या बदलाचा आपल्यावर परिणाम होतोय त्यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, सस्टेनेबिलिटी असली पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलतो. या सगळ्या गोष्टींचा विचार करणारी संहिता कुठली असेल तर तो आयुर्वेद आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं उभारण्यात आलेल्या स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याचं लोकार्पण काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते झालं. मराठवाड्याचे मुक्तीदाता अशी ओळख असणारे रामानंद तीर्थ यांनी केवळ मराठवाड्यालाच नाही तर संपूर्ण हैदराबाद संस्थानला स्वातंत्र्य मिळवून दिलं असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. विकास साध्य करण्यासाठी राज्यानं कोणत्या मार्गावर वाटचाल करावी याबाबतही त्यांनी मार्गदर्शन केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्याच मार्गाचा अवलंब करून सरकार काम करत आहे असंही ते म्हणाले. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा पुतळा आणि परिसर सुशोभीकरणाच्या कामाचं लोकार्पण देखील काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. गोंदिया जिल्ह्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. स्थानिक निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन तसंच कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी दर्शवल्यानं हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया आणि तिरोडा या दोन नगरपरिषदेच्या तर गोरेगाव आणि सालेकसा नगरपंचायतीच्या निवडणुका तिथे होणार आहेत. देशाला नैसर्गिक शेतीशिवाय तरुणोपाय नाही. राष्ट्रनिर्माण कार्यात प्रशासकांची भूमिका महत्त्वाची असते. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी आणि समाजात नैसर्गिक शेतीचं महत्त्व शेतकऱ्यांना पटवून द्यावं असं आवाहन महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलं आहे. ते काल मुंबईत राजभवनात नैसर्गिक शेती अनुपम भारतीय वारसा या विषयावरच्या चर्चासत्रात बोलत होते. भावी पिढ्यांची अन्नधान्य आणि जलसुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नैसर्गिक शेती आवश्यक असल्याचं ते म्हणाले.
नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात बिबट्यांचा वाढता वापर आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक या तीनही जिल्ह्यात मुख्य वरिष्ठ वनाधिकाऱ्यांची बैठक आज पुण्यात घेणार आहेत. मानव आणि बिबट्या यांच्यातील संघर्षाच्या प्रश्नावर केंद्र सरकारशी देखील चर्चा सुरू आहे. याबाबत लवकरच ठोस निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत बिबट्यांकडून होणारे मानवी हल्ले रोखण्यासाठी या बैठकीत चर्चा केली जाईल असं नाईक यांनी सांगितलं. भारतीय नौदल स्वदेशी जहाज निर्मितीच्या अभियानात चोवीस नोव्हेंबरला आणखी एक मानाचा तुरा रोवणार आहे. मुंबईच्या नोडल गोदीमध्ये माहे श्रेणीतलं पहिलं उथळ पाण्यातलं पाणबुडी रोधक जहाज A S W S W C नौदलात सामील केलं जाणार आहे. कोची स्थित कोचीन शिपयार्ड लिमिटेडनं तयार केलेलं माहे नौदलाच्या जहाज आरेखन आणि निर्मितीत भारताच्या अत्याधुनिक आत्मनिर्भर भारत उपक्रमाचं प्रतिनिधित्व करेल. आकाराने लहान तरीही शक्तिशाली असणारं हे जहाज समुद्र किनाऱ्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी आवश्यक असलेली चपळता, अचूकता आणि सहनशीलता यावर आधारित आहे. मारक क्षमता, गुप्तता आणि गतिशीलता यांच्या एकत्रीकरणातून पाणबुड्यांच्या शोधासाठी, किनाऱ्यावर गस्त घालण्यासाठी आणि भारताच्या महत्त्वाच्या सागरी मार्गांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या जहाजाची रचना करण्यात आली आहे. ऐंशी टक्क्यांहून अधिक स्वदेशी सामग्रीचा वापर यात केला गेला आहे. राज्यभरातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यात गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषद शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता खालावल्याचं दिसत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील ममदापूर जिल्हा परिषद शाळा याला अपवाद ठरली आहे. खासगी शाळांच्या स्पर्धेत ममदापूरची गुणवत्ता एक्सप्रेस सरस ठरली आहे. पाहूया.
आपण कार्यरत असलेल्या शाळेचा चेहरा मोहरा बदलायचा अशी मनात खूणगाठ बांधून शिक्षक दाम्पत्य असलेले संदीप काळे आणि जयप्रभा कोकाटे यांनी सहशिक्षक रामदास वजरे यांच्यासह गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेच्या इमारतीत एस टी बसप्रमाणे थ्री डी चित्र रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून हे शिक्षक शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी तसंच गुणवत्ता वाढीसाठी कधी कृतीतून तर कधी खेळकर वातावरणात विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत. होल्ड. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. शालेय परीक्षेसह इतर स्पर्धा परीक्षा तसंच मैदानी क्रीडा स्पर्धांमध्येही ही गुणवत्ता एक्सप्रेस सुसाट धावत आहे. दर्जेदार शिक्षणासोबतच शाळेत मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत क्रीडा कौशल्य, पर्यावरण समतोल, सामाजिक उत्तरदायित्व, आरोग्यासह विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या गुणवत्ता एक्सप्रेसची दखल शासन स्तरावर घेत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यात तिसरा क्रमांक या शाळेनं पटकावला आहे. गुणवत्ता एक्सप्रेसचा दर्जा आणि वेग बघता ममदापूरची ही गुणवत्ता एक्सप्रेस देशपातळीवर पोहोचेल यात तिळमात्र शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.
Confederation of Horticulture Association of India या राष्ट्रीय स्तरावरील उद्यानिकी महासंघानं अकोला येथील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला कृषी शिक्षण, संशोधन आणि उत्पादन वाढीमध्ये केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल संस्थात्मक फेलो राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. बिहारच्या फलोत्पादन परिसंवाद कार्यक्रमात हा पुरस्कार देण्यात आला.
अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं कृषी संशोधन आणि शिक्षण क्षेत्रात आजवर अनेक मैलाचे दगड गाठले आहेत. विद्यापीठाच्या अखत्यारीत एकोणीस कृषी संशोधन केंद्र तसंच चोवीस अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प कार्यरत आहेत. एकशे वीसहून अधिक पिकांवर सतत संशोधन करण्यात येतं. आतापर्यंत विद्यापीठानं एकशे शहाण्णव नवीन पीक वाण विकसित केले आहेत, तर अडुसष्ट शेती उपयोगी यंत्र अवजारं विकसित करून बळीराजाला दिलासा दिला आहे. यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत तब्बल पंचवीस हजार पाचशे तेरा कोटींचं योगदान दिलं गेलं आहे. प्रत्येक वर्षी आयोजित शिवार फेरीमध्ये शेतकऱ्यांना पंचवीस एकर परिसरात थेट प्रात्यक्षिकातून अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञान पाहण्याची संधी मिळते. तीन हजाराहून अधिक खरीप पीक उत्पादन तंत्र थेट शेतकऱ्यांसमोर ठेवली जातात.
कृषी विद्यापीठात शेकडो प्रकारच्या फुलांची शेती पाहायला मिळते. विद्यापीठाला आजवर पंचेचाळीस पेटंट मिळाले असून त्यात सीताफळाचं गर काढण्याच्या यंत्राचं पेटंट विशेष उल्लेखनीय ठरलं आहे.
आपल्या विद्यापीठामध्ये हॉर्टिकल्चर, पर्टिक्युलरली फळबाग, भाजीपाला आणि फुले या डिपार्टमेंटमध्ये खूप चांगलं काम विद्यापीठात झालेलं आहे. आणि फळबागामध्ये एकोणीस फळपिकं आपल्या चारशे एकरवर या ठिकाणी लागवड करण्यात आली. त्यामध्ये त्याला प्रेशर इरिगेशन, ड्रीप इरिगेशन आणि संपूर्ण हंड्रेड पर्सेंट प्लांट पॉप्युलेशन असणारं आणि सर्व टेक्नॉलॉजीयुक्त असं हॉर्टिकल्चर गार्डन आता आपल्या विद्यापीठामध्ये उभे राहिलेले आहे.
विद्यापीठाच्या तीन हजार नऊशे हेक्टर क्षेत्रावर संशोधन प्रयोग आणि बीजोत्पादन प्रक्रिया राबवल्या जातात. आतापर्यंत अडुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी पदवी प्राप्त केली असून अनेक कृषी तज्ज्ञ देशासाठी घडवले आहेत. शैक्षणिक नवोन्मेषामध्ये अग्रेसर ठरलेले हेच विद्यापीठ फ्रान्सच्या इकोसेर्ट आणि इंग्लंडच्या कॉटन कनेक्ट यांच्या सहकार्यानं सेंद्रिय शेती व्यवस्थापनातील आंतरराष्ट्रीय पदव्युत्तर पदविका सुरू करणारं देशातलं पहिलं कृषी विद्यापीठ ठरलं आहे.
प्रोडक्शन लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व तंत्रज्ञान शेतकऱ्याला एका जागेवर बघता यावं, अद्ययावत तंत्रज्ञान या ठिकाणी आपल्याला बघता यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या विद्यापीठातील शेतकऱ्यांना प्रत्येक फळ पिकामध्ये कोणतं आपल्याकडे येऊ शकतं त्याचा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून हे आपण लार्ज स्केल डेमॉन्स्ट्रेशन आपल्या विद्यापीठामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि विद्यापीठ अशा वेगवेगळ्या बाजूंना आपण रिसर्च, एक्सटेन्शन, एज्युकेशन आणि सीड प्रोडक्शनमध्ये काम करत आहे.
देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावानं स्थापन झालेलं अकोला कृषी विद्यापीठ आज कृषी परिवर्तनाचा दीपस्तंभ ठरत आहे. शिक्षण, संशोधन आणि प्रसार या त्रिसूत्री उद्दिष्टांच्या माध्यमातून विद्यापीठ सतत नव्या वाटा दाखवत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
बांगलादेशमध्ये आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायाधिकरण आज बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी संबंधित कथित मानवी हक्कांच्या उल्लंघनासंबंधीच्या प्रकरणामध्ये निर्णय देणार आहे. हसीना यांच्या दोन निकटवर्ती सहकाऱ्यांशी संबंधित प्रकरणातही न्यायाधिकरण निर्णय देणार आहे. यामुळे ढाका इथली सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आळंदीत सुरू असलेल्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी सोहळ्यात काल माऊलींचा रथोत्सव काढण्यात आला. देऊळवाड्यातून निघालेली माऊलींची पालखी गोपाळपुरात पोहोचल्यानंतर गोपाळपुरातल्या गोपाळकृष्ण मंदिरात माऊलींची विधिवत पूजा विवेक इनामदार आणि कुटुंबियांतर्फे करण्यात आली. त्यानंतर माऊलींचा पालखीतला मुखवटा रथावर विराजमान करून माऊलींचा हा रथोत्सव नगर प्रदक्षिणेच्या वाटेने पुन्हा देऊळवाड्यात आला. आज प्रत्यक्ष संजीवन समाधी सोहळा होणार असून पंढरपूरहून आलेल्या नामदेव महाराजांच्या पालखी समवेत आलेले नामदेव महाराजांचे वंशज यांच्या कीर्तनाने मुख्य गुलालाचा सोहळा होईल. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लाखो वारकरी आळंदीत मुक्कामी आहेत. या सोहळ्यानंतर हैबत बाबांच्या पादुका पूजनानं सुरू झालेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पूर्णत्वाकडे जाईल. येत्या गुरुवारी वीस तारखेला लौकिक अर्थानं या यात्रेची सांगता होणार आहे. शिवसेनेचे संस्थापक आणि कुशल राजकारणी, विख्यात व्यंगचित्रकार आणि निर्भीड पत्रकार बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि हितासाठी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. राजकारण, व्यंगचित्र तसंच वक्तृत्वाबरोबर भेदक लेखन हे बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रातून संपादक म्हणून त्यांनी कायमच समाजकारण आणि राजकारणावर आपली भूमिका स्पष्ट केली. शेवटपर्यंत बाळासाहेब हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपले विचार ठामपणे मांडत राहिले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी बाळासाहेबांचे चाहते आणि शिवसैनिक दादर इथल्या शिवाजी पार्क मैदानातील स्मृतीस्थळाला भेट देत आहेत. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतले थोर क्रांतिकारक लाला लजपतराय यांची आज पुण्यतिथी. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशनवर सर्व ब्रिटिश सदस्य नेमल्याबद्दल सरकारचा निषेध करणारा ठराव लाला लजपतराय यांनी मांडला होता. नोव्हेंबरच्या सुरुवातीला पंजाबमध्ये कमिशन आल्यावर लालाजींनी निदर्शन निदर्शनाचं नेतृत्व केलं आणि ब्रिटिशांच्या सत्तेचा पाया खिळखिळा करण्यात लाला लजपतराय यांचा वाटा मोठा होता. भारतीय तिरंदाज कुशल दलालनं लक्झेंबर्ग इथं सुरू असलेल्या जी टी खुल्या तिरंदाज स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात कुशलनं माजी विश्वविजेता अमेरिकेच्या स्टीफन हॅन्सनचा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं. याच स्पर्धेत एकवीस वर्षाखालील पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात गणेश मणिरत्नम तिरुमुरुनं मेक्सिकोच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करत कांस्य पदक पटकावलं. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल आणखी एकाला दिल्लीतून केली अटक. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांच्यासोबत करणार महत्त्वपूर्ण चर्चा. प्लास्टिक उद्योगानं शंभर टक्के पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात आवाहन. बिहारमध्ये सरकार स्थापनेच्या घडामोडींना वेग, बैठकांचं सत्र जारी. बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राज्यपालांना सादर केली नवनिर्वाचित आमदारांची यादी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागावाटपाचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी लाखो वारकरी आळंदीमध्ये दाखल. आणि अमेरिकेत सुरू असलेल्या G T open indoor world series स्पर्धेत तिरंदाज कुशल दलालनं पटकावलं सुवर्णपदक, गणेश तिरुमुरूला कांस्य पदक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.